जोगेश्वरी गुंफेच्या आत प्रवेश केल्यानंतर पूर्वेच्या द्वारापाशी सर्वप्रथम गणपती बाप्पाचे मंदिर.
जोगेश्वरी येथील स्थित अशी जोगेश्वरी गुंफा आणि हे जोगेश्वरी मातेचं हे मंदिर.
सारीपाट क्रीडा, कल्याण सुंदर मूर्ती, लकुलिश पट्ट, महिषासुरमर्दिनी, गजांत शिव, अंधकासूर, अनुग्रह मूर्ती, गणेश असे अनेक शिल्लपट्ट पाहायला मिळतात.
नमस्कार मित्रांनो, आज आपण मुंबईच्या गजबजलेल्या शहरात ऐतिहासिक आणि आध्यात्मिक अशी खजिन्याची सफर करणार आहोत. आज आपण आलो आहोत जोगेश्वरी येथील प्राचीन भारतीय शिल्पकलेचा अप्रतिम नमुना असलेल्या या जोगेश्वरी गुंफेत. या व्हिडिओच्या माध्यमातून या संपूर्ण गुहेचा इतिहास आणि वारसा जपणारी ही परंपरा आज या गुहेमार्फत मी दाखवणार आहोत. जोगेश्वरी गुंफेत या येण्यासाठी तुम्ही सर्वप्रथम जोगेश्वरी रेल्वे स्टेशनला उतरल्यानंतर मजासवाडी रिक्षा पकडून महाराज भवन इथे उतरून अवघ्या दोन मिनिटाच्या अंतरात ही जोगेश्वरी गुंफा आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या लेण्यांचा उगम इसवी सन पंधराशे वर्षापूर्वीचा आहे.
महाराष्ट्रातील मुंबई उपनगरात मूळच्या मजासगावच्या पश्चिमेस आणि आंबोली गावच्या पूर्वेस एका टेकड्यांमध्ये ही लेणी खोदली गेली. येथे भव्य असे एक मुख्य लेणे असून जवळच इतर लहान लेणीही खोदण्यात आली आहे. येथील लेणी इसवी सन पाचशे वीस ते पाचशे पन्नास दरम्यानच्या काळात बनली असावीत. या लेणी महायान बौद्ध वास्तुकलेतील शेवटच्या टप्प्याशी संबंधित आहेत. इतिहासकार व विद्वान वॉल्टर स्पिंक यांच्या मते जोगेश्वरी ही भारतातील सर्वात जुनी हिंदू लेणी आहे आणि एकूण लांबीच्या दृष्टीने सर्वात मोठी आहे.
जोगेश्वरी गुंफेच्या आत प्रवेश केल्यानंतर पूर्वेच्या द्वारापाशी सर्वप्रथम गणपती बाप्पाचे मंदिर.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्वे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. या भव्य लेण्यांची निर्मिती इसवी सन सहामध्ये झाली. लेण्यात प्रवेश करतानाच अत्यंत झिजलेले प्रवेशद्वार दिसते. त्यांच्या दोन्ही बाजूंना दगडात कोरलेले मूर्तीचे अवशेष त्यांच्या परिवार आणि देवतांच्या अस्तित्वाच्या खुणा सांगत आहेत. या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर प्रचंड मोठा दगडात कोरलेला स्तंभयुक्त मंडप आणि मध्यभागी असलेले सर्वतोभद्र प्रकारचे गर्भगृह आहे. लेण्यात स्थित जोगेश्वरी देवीमुळे हे लेणे जोगेश्वरी गुंफा म्हणून प्रसिद्ध झाले व या संपूर्ण क्षेत्राला जोगेश्वरी या नावाने ओळखले जाऊ लागले.
जोगेश्वरी येथील स्थित अशी जोगेश्वरी गुंफा आणि हे जोगेश्वरी मातेचं हे मंदिर.
काही मराठी लोकही या देवीला कुलदेवी मानतात आणि गुजरातचे काही स्थलांतरित गट देवीची पूजाही करतात. नवरात्री उत्सवात मनोभावे नऊ दिवस देवीचा जागर केला जातो. उत्सवात गरबा तसेच अष्टमीचा होम सुद्धा होतो. भाविकांची येथे नवरात्रीमध्ये अफाट गर्दी असते. जोगेश्वरी देवीचे हे जागृत मंदिर आहे. टेकडीचा फार मोठा भाग छिन्नी व हातोडीच्या साहाय्याने एवढा प्रशस्त मंडप खोदणे हे अविश्वसनीय वाटते. येथील शिल्पसांभार अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. येथे दिसणारी प्रतिहाराची शिल्पे अतिभव्य असून या लेण्यांनी भव्यतेला एक वेगळेच परिणाम दिले. गुहेच्या आत असंख्य खांब आहेत आणि असे सहा खांब आहेत जे मध्यभाग बनवतात. हिंदू धर्मातील सर्वात प्रमुख व जागृत असे देवस्थान ते म्हणजे महादेवाचे शिवमंदिर.
संपूर्ण गुंफेच्या मध्यभागी असलेले हे महादेवाचे शिवलिंग. आता आपण जाणार आहोत महादेवाच्या शिवलिंगाच्या ठिकाणी.
महादेवाचे हे जागृत शिवलिंग मंदिर आहे. येथील पुजारी सकाळ संध्याकाळ या शिवलिंगाची पूजा अर्चा करतात. दररोज न चुकता देवाची आरती केली जाते. महाशिवरात्री दिवशी मोठ्या उत्साहात हा उत्सव साजरा केला जातो. महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी महादेवाची मिरवणूक काढून अभिषेक केला जातो आणि महाशिवरात्री दिवशी मोठी जत्रा असते. महाशिवरात्रीला भाविकांची अफाट गर्दी होते. दर्शनासाठी रांगाच रांगा लागतात. या लेण्यात रावणागृह मूर्ती, नटेश, सारीपाट क्रीडा, कल्याण सुंदर मूर्ती, लकुलिश पट्ट, महिषासुरमर्दिनी, गजांत शिव, अंधकासूर, अनुग्रह मूर्ती, गणेश असे अनेक शिल्पपट्ट पाहायला मिळतात. या लेण्यांची रचना फारच वैशिष्ट्यपूर्ण आहे. टेकडीचा मधला भाग करून मंडपाची रचना केलेली दिसते. या मंडपाच्या पूर्व व पश्चिम दिशांना मंदिराचे प्रवेशद्वार आहे. गुहेत जोगेश्वरी देवी, शिवलिंग तसेच दगडात कोरलेले सुंदर श्री गणेश व श्री हनुमंत व श्री दत्तात्रय आहे.
श्री हनुमंताचे मंदिर.
मारुतीरायास जाणारी गुंफा अतिशय छोटी आहे. एका वेळी एकच माणूस जाऊ शकतो एवढीच गुहा आहे. अतिशय शांतता असलेल्या या गुहेत मनप्रसन्न करणारे वातावरण आहे. बरीचशी मुले या गुहेत अभ्यास करण्यासाठी येतात. गणपती मंदिराच्या समोरच गुहेच्या वरच्या बाजूस पहिल्या मजल्यावर श्री दत्त मंदिर आहे. एका टेकडीचा मधला भाग कोरून मंडपाची रचना केली गेली आहे. ही लेणी भारतातील सर्वात मोठ्या हिंदू लेण्यांपैकी एक असून घारापूरची मुख्य लेणी व वेरूळ येथील धुमार लेण्यांशी बरोबरी साधते. सध्या या लेण्यांचे मुख्य प्रवेशद्वार पश्चिमेस दिसते, परंतु मूळ प्रवेशद्वार हा पूर्वेकडून होत असे. श्री गुरुदेव दत्त दत्त महाराजांचे येथे स्थान आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
जोगेश्वरीमध्ये तुम्ही आलात तर नक्की या गुहेला भेट द्या, कारण अक्षरशः ही बघण्यासारखी सुंदर गुंफा आहे.